शेतकरी मित्रांनो नमस्कार. Palvi Agricoमध्ये मी स्वप्नील तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला कांदा पिकामध्ये जर तुम्हाला तुमच्या कांद्याची वाढ ही अतिरिक्त झाली असं वाटतंय, म्हणजे पाथीचं प्रमाण वाढण्याचंही जास्त वाटतंय, खाली फुगवण होत नाही आहे, तर याच्यासाठी आपल्याला काहीतरी नियोजन करणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला कांद्याची अतिरिक्त जी वाढ होते ती थांबवणं गरजेचं आहे. मग याच्यासाठी नक्की काय उपाय आपल्याला करायचा आहे हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर Palvi Agrico चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासोबतच नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे पोहोचत राहतील. तर मित्रांनो, कांदा पिकामध्ये आपल्याला सध्याच्या या बदलत्या वातावरणामध्ये ज्या ठिकाणी पाऊस जास्त पडतोय, ऊनसुद्धा जास्त प्रमाणामध्ये पडतंय, त्यासोबत बुरशीचा अटॅक वाढतोय आणि कांद्याची अतिरिक्त वाढसुद्धा होते, म्हणजेच अर्थात वातावरणामध्ये नायट्रोजनचं प्रमाण हे जास्त प्रमाणामध्ये वाढतंय. मग आता आपल्याला कांद्याची वाढ ही नियंत्रणामध्ये आणायची आहे, तर ती कशी आणायची हे आपण पाहणार आहोत. तुम्हाला जर बुरशीचा प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या चॅनलवर बुरशीवर नियंत्रण कसं मिळवायचं आहे या कांदा पिकावर संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, जो तुम्ही जाऊन पाहू शकता. तसेच आता अतिरिक्त वाढ आपल्याला थांबवायची, तर अतिरिक्त वाढ कशा पद्धतीने थांबवायची, तर त्याच्यासाठी आपल्याला एक स्प्रे करणं महत्त्वाचं आहे, ज्यामध्ये आपल्याला नत्रयुक्त वॉटर सोल्युबल अजिबात घ्यायचं नाही आहे, ज्यामध्ये फक्त फॉस्फरस आणि पोटॅश यांचा जास्त प्रमाणामध्ये कंटेंट असेल असं एक वॉटर सोल्युबल, अर्थात आपल्याला 05234, 04247, 04932 किंवा 06020 या पद्धतीच्या वॉटर सोल्युबल खतांचा आपण यामध्ये वापर करू शकतो. साधारण आपण जनरली 05234 हे खत वापरतो, तर 05234 तुम्ही शक्यतो घ्या. यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर महाधन कंपनीचं 05234 हे वापरायचं आहे, प्रति पंपासाठी 100 ग्रॅम किंवा प्रति लिटर पाण्यासाठी 5 ग्रॅम. त्यासोबतच आपल्याला टिल्ट या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे, जो फक्त बुरशीनाशकच म्हणून नाही तर एक वाढ नियंत्रक म्हणून सुद्धा या ठिकाणी काम करणार आहे. तर आता टिल्टचं प्रमाण जे आहे तर सर्वसाधारण 20 लिटरच्या पंपासाठी 7 ते 8 मिली किंवा जास्तीत जास्त 10 मिली एवढंच आपल्याला त्याचं प्रमाण घ्यायचं आहे. त्यापेक्षा जास्त प्रमाण आपल्याला टिल्टचं वापरायचं नाही आहे. किंवा टिल्ट जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर याच्यामध्ये आणखी बरेचसे वाढ संप्रेरक आहेत जे तुम्ही वापरू शकता, ज्याच्यामध्ये कुमानियल आहे, तसेच लिहोसिन आहे, BSF कंपनीचं लिहोसिनसुद्धा तुम्ही त्यामध्ये घेऊ शकता, किंवा इतर कंपनीचे मार्केटमध्ये सध्या काही खतं मिळतात, बुरशीनाशक मिळतात जे तुम्ही वापरू शकता, जसं की चमत्कार असेल, टाबोली असेल, गायत्री असेल, या इतर वाढ नियंत्रक बुरशीनाशक किंवा वाढ नियंत्रक संप्रेरकाचा सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी वापर करू शकता, ज्याच्या वापरामुळे आपलं कांदा पीक जे आहे याची काही दिवसांसाठी जी अतिरिक्त वाढ असते ही वाढ पूर्णपणे थांबते. यामुळे कांद्याची मान वाढते, कांद्याची साईज वाढीसाठी सुद्धा याचा फायदा होतो. आणि सगळीकडेच एक पूर्ण जर विचार केला तर बुरशी नियंत्रणामध्ये असते, वाढ नियंत्रणामध्ये राहते, या दोन्ही गोष्टी नियंत्रणामध्ये असल्यामुळे कांद्याची मान वाढते, पोगर जाड होतो, त्यासोबतच कांद्याच्या साईजमध्ये सुद्धा चांगल्या प्रमाणामध्ये फरक पडतो आणि न्यूट्रिशन साईजमध्ये याला जास्तीत जास्त फरक पडतो. यामुळे तुमचा कांदा जो आहे हा सशक्त बनतो, साईज चांगली बनते आणि निरोगी राहतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करा आणि पिकाची जर तुम्हाला संपूर्ण माहिती पाहिजे असेल किंवा तुम्हाला इतर काही अडचण येत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचा Palvi Agricoचा टोल फ्री क्रमांक आहे, त्या क्रमांकावर संपर्क करा आणि इतर पिकांची माहिती देखील मिळवा. धन्यवाद.